चंद्रपूर शहराच्या मध्यभागातील एका अपार्टमेंटमधील फ्लॅटमध्ये सुरू असलेल्या कुंटणखाण्यावर धाड घालून शहर पोलिसांनी एका दलाल आरोपीला अटक केली तर या कुंटणखाण्यातून एका पश्चिम बंगालमधील युवतीची सुटका करण्यात आली बुधवारी रात्री ही कारवाई करण्यात आली प्रणय गेडाम असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दलालाचे नाव आहे रामा तलाव परिसरातील एका अपार्टमेंटमध्ये प्रणय गेडाम यांनी फ्लॅट भाड्याने घेतला होता या फ्लॅटमध्ये तो विविध युवतींना आणून कुंटणखाणात चालवत होता रोज नवनवे लोक येत असल्याने परिसरातील नागरिकांना संशय आला फ्लॅटमध्ये कुंटणखाणा चालत असल्याची कुणकुण फ्लॅटमधील नागरिकांना लागताच शहर पोलिसांना माहिती देण्यात आली दरम्यान बुधवारी पोलिसांनी सुरुवातीला संशयित फ्लॅटमध्ये डमी ग्राहक पाठवला खात्री पटल्यानंतर धाड घालून फ्लॅटमधून प्रणय गेडाम या युवकाला ताब्यात घेण्यात आले यावेळी फ्लॅटमध्ये एक युवती आढळून आली तिची चौकशी केली असता ती पश्चिम बंगालमधील असल्याचे तिने सांगितले तिची या कुंटणखाण्यातून सुटका करण्यात आली तर दलाल प्रणय गेडाम याच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत काल चंद्रपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गोपनीय बातमीदाराकडून एक माहिती मिळालेली होती की रामाळा तलाव परिसरामध्ये एक अपार्टमेंट आहे त्या ठिकाणी जी महिला आहेत त्या महिलांकडून देह विक्रीचा व्यवसाय करून घेत असल्याबाबतची माहिती होती त्या प्राप्त माहितीवरून आम्ही त्या ठिकाणी छापा टाकला आणि रेड कारवाई केली छापा टाकला असता त्या ठिकाणी व्यवसाय करताना म्हणजे मिळून आल्याने पीडिता आणि त्या ठिकाणी जो उपलब्ध आरोपी होता त्यांना ताब्यात घेतलं आणि पीडितेच्या तक्रारी पीडितेचं स्टेटमेंट नोंदवलं आणि त्या ठिकाणची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार पंचनामा कारवाई करून अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा कलम तीन चार पाच सात मुळे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे तो प्रणय गेडाम आहे रामाळा तलावली व्हि अपार्टमेंट या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी तो ज्या महिला आहे तो बाहेर राज्यातून बोलवणे आणि त्यांच्याकडून देह विक्री व्यवसाय करून घेणे आर्थिक त्या मोबदल्यामध्ये आर्थिक प्रलोभन तो द्यायचा आणि अशा प्रकारचं त्याच हे मागील एक ते दीड महिन्यापासून सुरू असल्यामुळे पण तपासात निष्पन्न झालेला आहे सदर गुन्ह्यामध्ये प्रणय गिडाम याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला तीन दिवसाचं पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे याच्यामध्ये आणखीन ते इतर कोणी इन्वॉल्व आहेत का जे सेक्स रॅकेटचं जे काय आहे तर ते त्या दृष्टीने पोलीस तपास करत आहेत